रामकृष्ण हरी. आम्ही संत गोरा कुंभार यांचा अभंग गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. अभंग गाणार आहे माझा नातू रितेश जंजाळ, जालना. आपला हा चॅनल भजन शिकण्याचा चॅनल असल्यामुळे माझ्याकडे काही लहान मुलं आणि मोठी माणसं भजन शिकायला येतात, तर त्यांची भजनामध्ये किती प्रगती झाली ही पाहण्यासाठी आम्ही मुद्दाम त्यांच्या आवाजात रेकॉर्डिंग करतो. म्हणजे ते ते भजन ऐकतात आणि त्याच्यात काय सुधारणा अजून व्हायला पाहिजे याच्यावरती विचार करून परत भजन म्हणत असतात. मध्ये मध्ये असे भजनं आम्ही रेकॉर्ड करतो. आज या लहान मुलांचे भजनं आम्ही रेकॉर्ड करणार आहोत. सुरुवातीला रितेश जंजाळ म्हणणार आहे आणि ह्यासाठी सात संगत अशी आहे. तबल्याची संगत आज लाईव्ह आहे अर्जुन लंघे, नंतर टाळ वाजून कोरस करणार आहे तिकडे चैतन्य सोन्ने, इथे नवीनच यशवंत फटिंग, या साईडला माझ्या डाव्या साईडला खुशी शिमरे आणि आरोही बिराजदार, शेजारी नियती उगले. गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. केशवाचे ध्यान धरुणी अंतरी, मृतिके माझारी नाचत असे.
आ, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी,
केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी,
केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी.
केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी.
मृतिके माघारी नाचतसे, मृतिके माघारी नाचतसे, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी.
मृतिके माझारी नाचतसे, मृतिके माझारी नाचतसे, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी.
विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ, विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ,
विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ, विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ.
विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ, विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ. नेत्री वाही जळ सद्गतीत, नेत्री वाही जळ सद्गतीत. केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी.
मृतिके माझारी नाचतसे, मृतिके माझारी नाचतसे, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी.
कुलालाचे वंशी जन्मले शरीर, कुलालाचे वंशी जन्मले शरीर.
कुलालाचे वंशी जन्मले शरीर, कुलालाचे वंशी जन्मले शरीर.
कुलालाचे वंशी जन्मले शरीर, कुलालाचे वंशी जन्मले शरीर. तो गोरा कुंभार हरिभक्त, तो गोरा कुंभार हरिभक्त. केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, धरोनी
माझारी नाचतसे, मृतिके माझारी नाचतसे, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, धरोनी अंतरी, धरोनी.
ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, धरोनी अंतरी, धरोनी अंतरी.